या 3 स्त्रियांनी तुळशी मातेला कधीही जल अर्पण करू नये. नमस्कार मित्रांनो, Shree Swami Samarth. करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, एकदा देवी सत्यभामा भगवान श्रीकृष्णाजवळ येते आणि त्यांना विचारू लागते, प्रभू, तुम्ही यापूर्वी मला तुळशीला जल अर्पण करण्याचे आणि तुळशीजवळ दिवा लावण्याचे महात्म्य सांगितले होते, परंतु हे प्रभू, आज मी तुमच्याकडे हे जाणून घेण्याच्या उद्देशाने आले आहे की तुळशी मातेला जल अर्पण करण्याचे नियम कोणते आहेत. अशी कोणती स्त्री आहे जी तुळशीला जल अर्पण करू शकते आणि कोणती स्त्री आहे जी तुळशीला जल अर्पण करू शकत नाही? या विषयात कृपया मला ज्ञान द्या. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे सत्यभामा, आज तुम्ही खूपच एक उत्तम प्रश्न विचारला आहे. तुळशीला जल अर्पण करण्याचे काही महत्त्वपूर्ण नियम असतात, ज्या नियमांचे पालन करतच तुळशीला जल अर्पण करायला हवे. जर एखादा व्यक्ती या नियमांचे पालन करत नसेल तर अशा व्यक्तीला महापाप लागत असतो. माता लक्ष्मी असे घर सोडून निघून जाते. हे देवी, आज मी अशा 3 स्त्रियांबद्दल तुम्हाला सांगणार आहे ज्या स्त्रियांनी चुकूनही तुळशीला जल अर्पण करू नये. अशा स्त्रियांना तुळशी मातेला जल अर्पण करण्याचा कोणताही शुभ फळ प्राप्त होत नाही. उलट जर या 3 स्त्रियांनी तुळशी मातेला जल अर्पण केले तर यांना महापाप लागू शकतो. तुळशी मातेला जल अर्पण करण्याचे नियम सांगण्यापूर्वी हे देवी, मी तुम्हाला जानकीचा प्राचीन इतिहास सांगत आहे. तुम्ही हे लक्षपूर्वक ऐका. जी पण स्त्री या प्राचीन कथेचा श्रवण करते अशा स्त्रीला अनंत पुण्याची प्राप्ती होते. या कथेला जो पण मनुष्य लक्षपूर्वक ऐकतो आणि या कथेचा जो प्रचार करतो त्याच्या आयुष्यातील सर्व दुःखांचा नाश होतो आणि अशा व्यक्तीच्या आयुष्यातील दारिद्र्याचा पूर्णपणे नाश होतो. देवी सत्यभामा म्हणते, हे स्वामी, तुमच्या मुखातून या कथेचे श्रवण करणे हे माझ्यासाठी एक सौभाग्याची गोष्ट आहे. कृपया तुम्ही ही कथा सांगण्यास सुरुवात करा. मी ही कथा पूर्णपणे नक्कीच ऐकेल. मित्रांनो, त्यानंतर भगवान श्रीकृष्ण देवी सत्यभामा हिला कथा सांगण्यास प्रारंभ करतात. मित्रांनो, तुम्ही सुद्धा ही कथा पूर्णपणे नक्की ऐका, कारण अर्धे ज्ञान हे नेहमी धोकादायक असते. तर चला आपण कथेला सुरुवात करूया. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी सत्यभामा, पूर्वकाळातील गोष्ट आहे. दक्षिण देशामध्ये एक अत्यंत शोभामय नगरी होती. त्या नगरीमध्ये गजानन नावाचा एक ब्राह्मण निवास करत होता. गजानन खूपच बुद्धिमान आणि शास्त्रांमध्ये, वेदांमध्ये पारंगत होता.
त्यांनी वेदांचे खूप अध्ययन केले होते. त्याच नगराच्या शेजारी आणखी एक नगर होते. त्या नगरामध्ये रामभाऊ नावाचा एक विद्वान ब्राह्मण राहत होता. त्याला एक मुलगी होती, जिथे नाव जानकी होते. रामभाऊने खूपच प्रेमाने, लाडाने त्याच्या मुलीला वाढविले होते. रामभाऊची मुलगी अत्यंत सुंदर आणि गुणवान होती. जेव्हा जानकी लग्नासाठी पात्र झाली तेव्हा रामभाऊला त्याच्या मुलीच्या लग्नाची चिंता सतावू लागली. त्यामुळेच रामभाऊ त्याच्या पत्नीला म्हणाला, हे प्रिये, आपली मुलगी आता मोठी झाली आहे आणि म्हणूनच आपण तिचे लग्न लावून द्यायला हवे. तेव्हा रामभाऊची पत्नी म्हणते, हे स्वामी, माझ्या दृष्टीमध्ये एक विद्वान ब्राह्मण आहे ज्यांचे नाव गजानन आहे. माझं असं मत आहे की आपल्या मुलीचे लग्न त्याच श्रेष्ठ ब्राह्मणासोबत करण्यात यावे. गजानन ब्राह्मणासोबत आपल्या मुलीचे लग्न लावल्यामुळे आपली मुलगी आनंदी आयुष्य जगू शकेल. रामभाऊ म्हणतो, हे प्रिये, तू अगदी योग्य म्हणतेस. मी सुद्धा गजाननबद्दल खूप काही ऐकले आहे. आपण आपल्या मुलीचे लग्न त्यांच्यासोबतच करूया. मी उद्याच त्यांच्या घरी आपल्या मुलीच्या लग्नाचा प्रस्ताव घेऊन जातो. त्यानंतर रामभाऊ मुलीच्या लग्नाचा प्रस्ताव घेऊन गजाननच्या घरी जातो. घरी गजानन त्याच्या आईवडिलांची सेवा करत होता. जेव्हा रामभाऊ गजाननला त्याच्या आईवडिलांची सेवा करताना पाहतो तेव्हा त्याला खूपच आनंद होतो. तो विचार करू लागतो, अरे वा, हा ब्राह्मण पुत्र तर खूपच महान आहे. हा तर खूपच आनंदाने त्याच्या आईवडिलांची सेवा करत आहे. जेव्हा गजानन पाहतो की रामभाऊ हे त्यांच्या द्वारात उभे आहेत तेव्हा तो त्यांचे स्वागत करतो आणि म्हणतो, हे ब्राह्मण देवता, तुमचे आमच्या घरामध्ये स्वागत आहे. सांगा, मी तुमची कशा प्रकारे मदत करू शकतो? गजाननचे आदरातिथ्य पाहून रामभाऊ अत्यंत खुश होतो. तो पाहतो की गजाननचे घर अत्यंत पवित्र आणि स्वच्छ आहे. त्याच्या घरासमोर एक तुळशीचे झाड आहे आणि घराच्या आतमध्ये भगवान श्रीहरी विष्णू यांची प्रतिमा ठेवलेली आहे. यामुळे रामभाऊची खात्री पटते की गजाननच त्याच्या मुलीसाठी योग्य वर आहे. त्यानंतर रामभाऊ गजाननला म्हणतो, हे गजानन, आज मी तुमच्याजवळ माझ्या मुलीच्या लग्नाचा प्रस्ताव घेऊन आलो आहे. माझ्या मुलीसाठी तुमच्यासारखा चांगला माणूस इतरत्र कुठेही सापडू शकत नाही. गजाननाचे आई वडील सुद्धा रामभाऊचे हे बोलणं ऐकल्यानंतर प्रसन्न होतात आणि गजाननला लग्न करण्यासाठी तयार करतात. त्यानंतर गजानन सुद्धा लग्न करण्यासाठी तयार होतो. विवाहाचा मुहूर्त ठरवला जातो आणि एका पवित्र ठिकाणी गजानन आणि जानकीचा विवाह सोहळा संपन्न केला जातो. जानकीचे सुंदर आणि मनमोहक रूप पाहून गजानन खूपच आनंदी होतो.
जानकी अत्यंत गुणवान आणि चरित्रवान स्त्री होती. विवाहानंतर जेव्हा जानकी गजाननच्या घरी जाते तेव्हा ती तिच्या नवऱ्याची, सासू सासऱ्यांची खूपच चांगल्या प्रकारे सेवा करते. तिच्या गोड बोलण्याने आणि कार्याने ती सर्वांचे मन जिंकते. जानकीच्या सासरची लोकसुद्धा जानकीच्या वागणुकीमुळे खूपच आनंदी असतात. जानकी नेहमी नवऱ्यापूर्वी उठून घराचं अंगण साफ करायची, त्यानंतर घरामध्ये साफसफाई करायची व त्यानंतर ती आंघोळ करायची. आंघोळ केल्यानंतर ती नित्यनेमाने तुळशी मातेला जल अर्पण करायची व त्यानंतर पूजा घरात जाऊन भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा करायची व त्यानंतर अन्न शिजवून त्यामध्ये तुळशीपत्र ठेवून तो प्रसाद भगवान श्रीहरी विष्णू यांना अर्पण करायची. त्यानंतर ती तिच्या नवऱ्याला भोजन द्यायची व त्यानंतर व स्वतः भोजन ग्रहण करायची. रात्री ती पतीचे पाय दाबून नवरा झोपल्यानंतर ती झोपायची. जानकीमध्ये एका पतिव्रता स्त्रीचे सर्व लक्षण होते. ती तिच्या नवऱ्याला देव मानायची आणि देव मानूनच नवऱ्याची सेवा करत असे. जानकीने पतीव्यतिरिक्त दुसऱ्या पुरुषाबद्दल कधीच विचार केला नाही. ती नेहमी धर्माचे पालन करणारी आणि धार्मिक कार्य करणारी पवित्र स्त्री होती. तिने कधीही तिच्या आयुष्यात कोणतेही अशुभ कार्य केले नाहीत. जानकीचा असा सात्विक आणि सरळ स्वभाव पाहून माता लक्ष्मी सुद्धा जानकीवर प्रसन्न असायची, ज्यामुळे माता लक्ष्मी स्वतः तिच्या घरात येऊन निवास करू लागते, ज्यामुळे जानकीच्या आयुष्यात सुख समृद्धी अनेक पटीने वाढली. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी सत्यभामा, देवी लक्ष्मी त्याच स्त्रियांवर तिची कृपादृष्टी ठेवते ज्या स्त्रिया पतिव्रता असतात आणि ज्या सत्यधर्माचे पालन करतात. जानकीच्या मध्ये ते सर्व लक्षण होते जे एका श्रेष्ठ पतिव्रता स्त्रीमध्ये असायला हवेत. परंतु हे देवी, पुढे मी तुम्हाला सांगणार आहे की जानकीने एक चूक केली, ज्या चुकीमुळे देवी लक्ष्मी तिचे घर त्यागून निघून गेली. एके दिवशी सकाळी जानकीचा नवरा अत्यंत कामातूर होऊन जानकीच्या जवळ आला व त्यानंतर त्याने जानकीसोबत संबंध स्थापित केला, ज्यामुळे जानकीचे शरीर अपवित्र झाले. परंतु जानकीचे मनसुद्धा कामाच्या प्रभावामध्येच होते आणि त्यामुळेच ती तिचे नित्य नियम विसरून गेली. तिने नवऱ्यासोबत संबंध ठेवल्यानंतर आंघोळ न करताच तुळशी मातेला स्पर्श केला आणि तुळशी मातेला जल अर्पण केला, ज्यामुळे जानकीच्या शरीरामध्ये महामोह यांनी प्रवेश केला. जानकीच्या शरीरामध्ये महामोहाने प्रवेश करताच देवी लक्ष्मीने जानकीचे घर त्यागले आणि माता लक्ष्मी जानकीचे घर सोडून निघून गेली. जानकीच्या शरीरामध्ये प्रवेश केलेल्या त्या महामोहाने जानकीला सर्व धार्मिक कार्यांपासून दूर ठेवले.
ज्यामुळे याचा विपरीत परिणाम जानकीच्या नवऱ्यावर सुद्धा झाला आणि तो सुद्धा नेहमी कामातून राहून जानकीसोबत राहू लागला. त्याचं मन नेहमी कामामध्ये मग्न असायचे. मग एके दिवशी जानकीच्या नवऱ्याने सर्व सीमा ओलांडल्या आणि त्याने जानकीच्या मासिक धर्माच्या काळातच तिच्यासोबत संबंध ठेवला, ज्यामुळे जानकीच्या शरीरामध्ये निवास करत असलेल्या ब्रह्महत्येच्या पापाने तिच्या नवऱ्याच्या शरीरामध्ये प्रवेश केला. पुढे भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी सत्यभामा, जेव्हा स्त्री मासिक धर्मात असते तेव्हा तिच्या शरीरामध्ये 3 दिवस ब्रह्महत्येचा पाप निवास करत असतो. कारण ब्रह्मदेवानेच इंद्रदेवाच्या शरीरातून ब्रह्महत्येचे पाप काढून वृक्ष, जल, अग्नी आणि अप्सरांना ग्रहण करण्यास सांगितले होते. आणि त्याच दिवसापासून स्त्रियांच्या शरीरामध्ये मासिक धर्मामध्ये ब्रह्महत्येचा पाप निवास करत असतो. आणि जो पण पुरुष मासिक धर्माच्या वेळी स्त्रीला स्पर्श करतो, तिच्यासोबत संबंध ठेवतो, तेव्हा हा पाप त्या पुरुषाच्या शरीरामध्ये प्रवेश करतो आणि तोच ब्रह्महत्येचा पाप जानकीच्या नवऱ्याच्या शरीरामध्ये प्रवेश करतो, ज्यामुळे तो जमिनीवर पडला. त्याला लगेचच कुष्ठरोग झाला. त्याचे अंग जळजळ करू लागले, शरीरावर अनेक जखमा झाल्या. तो यातनेने ओरडू लागला, हे देवा, माझ्याकडून खूप मोठे पाप झाले आहे. मला सर्व काही माहीत असूनही मी हा घोर पाप केला आहे. आता माझे रक्षण कोण करणार? जानकीची सासू लगेच त्या ठिकाणी येते. तेव्हा तिने पाहिले की तिचा मुलगा कुष्ठरोगाने ग्रस्त होऊन जमिनीवर पडला आहे. ती रागात येऊन जानकीला म्हणू लागली, अगं ये कुलटे पापणी, तू हे काय केले आहेस? तू तुझ्याच नवऱ्याचे धर्म भ्रष्ट केले आहेस. नवऱ्याची ही अशी अवस्था पाहून जानकी खूपच घाबरते आणि ती जोरजोरात रडू लागली. ती सासूबाईला म्हणाली, सासूबाई, मला क्षमा करा, माझ्याकडून खूप मोठी चूक घडली आहे. कामाच्या प्रभावामध्ये माझ्याकडून हा अपराध घडला आहे. जानकीची सासूबाई म्हणते, पापिणी, तू या घरातून आत्ताच निघून जा. तुझ्यासारख्या पापी स्त्रीला या घरामध्ये अजिबात जागा नाही. तू माझ्या मुलाच्या आयुष्याला नरका सामान केले आहेस. जानकी म्हणते, सासूबाई, मी कुठे जाऊ? माझ्या नवऱ्याव्यतिरिक्त माझा दुसरा कोणीही नाही. मी त्यांच्याशिवाय जिवंत राहू शकत नाही. तेव्हा जानकीची सासू म्हणते, तुला वाटेल ते कर, कुठे जाऊन जीव दे, परंतु तू आता या घरात राहू शकत नाहीस. इतकं म्हटल्यानंतर जानकीच्या सासूने जानकीला धक्के मारून घरातून बाहेर काढले. त्यानंतर जानकी दुःखी होऊन घरातून निघून गेली. तिला तिच्या चुकीचा खूपच पश्चाताप वाटू लागला. तिला काहीच समजत नव्हतं की काय करावं. जानकी चालत चालत एका जंगलात पोहोचते. त्याच वनामध्ये एका साधूचा आश्रम होता. तेव्हा ती त्या आश्रमामध्ये मदत मागण्यासाठी जाते. तेव्हा तिथे कोणीही नसतो. जानकी त्याच आश्रमात जाऊन बसते आणि तिच्या चुकीबद्दल विचार करू लागते. मग काही वेळानंतर एक ऋषी तिथे येतात, ज्यांचा तो आश्रम असतो.
जेव्हा ते ऋषी एका स्त्रीला त्यांच्या आश्रमामध्ये दुःखी अवस्थेत पाहतात तेव्हा ते आश्चर्यचकित होतात आणि जवळ जाऊन त्या स्त्रीला विचारतात, हे कल्याणी, तू कोण आहेस आणि तुला असे कोणते दुःख आहे ज्यामुळे तू इथे एकटी बसली आहेस? तुझ्या दुःखाचे कारण काय आहे? तेव्हा ती स्त्री म्हणते, हे मुनिवर, माझे नाव जानकी आहे. माझ्याकडून एक मोठी चूक घडली आहे ज्यामुळेच मी माझ्या कुटुंबापासून विभक्त होऊन इथे आले आहे. तेव्हा ते ऋषी म्हणतात, हे देवी, तू हे काय म्हणत आहेस? तू कोणता पाप केला आहेस? मला सर्व काही विस्तार स्वरूपात सांग, जेणेकरून मी तुला काही मदत करू शकेल. जानकी म्हणते, हे मुनिवर, माझ्याकडून एक घोर पाप घडला आहे. मासिक धर्माच्या वेळी मी माझ्या पतीसोबत संबंध ठेवला, ज्यामुळे माझ्या पतीला कुष्ठरोग झाला आहे आणि ते यातना सहन करत आहेत. तेव्हा ते ऋषी म्हणतात, पोरी, तू काळजी करू नकोस. तुझ्याकडून पाप घडला आहे, त्या पापाचा प्रायश्चित्त कर. तुला या पापापासून मुक्ती नक्की मिळेल. तू या आश्रमात बसून भगवान श्रीहरी विष्णू यांची पूजा कर. रोजच्या रोज तुळशी मातेला जल अर्पण कर आणि गोमातेची सेवा कर. तुझा नवरा लवकरच बरा होईल. त्यानंतर जानकी तिथेच त्याच आश्रमात राहून भगवान श्रीहरी विष्णू यांची नित्यनेमाने पूजा करू लागते. रोज अंघोळ करून ती ब्रह्मचर्याचे पालन करून तुळशी मातेला जल अर्पण करते आणि तुळशीपत्र टाकून भगवान श्रीहरी विष्णू यांना प्रसाद अर्पण करते. त्यानंतर गायींची सेवा करते. दिवसभर ती भगवान श्रीहरी विष्णू यांच्या मूर्तीसमोर बसून त्यांची पूजा करत असते. अशा प्रकारे एक वर्ष निघून जातो. भगवान श्रीहरी विष्णू जानकीच्या दीर्घनिष्ठेने आणि भक्तीने अत्यंत प्रसन्न होतात आणि जानकीला साक्षात दर्शन देतात. श्री हरी विष्णू यांना समोर उभे पाहून जानकी त्यांना प्रणाम करू लागते. तेव्हा भगवान श्रीहरी विष्णू जानकीला म्हणतात, हे पुत्री, तू खूपच श्रद्धेने आणि भक्तिभावनेने माझी आराधना केली आहेस आणि म्हणूनच मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. बोल, तुझी काय इच्छा आहे? तेव्हा जानकी म्हणते, हे प्रभू, कृपया मला सांगा, माझ्या कोणत्या दोषामुळे माझ्यामध्ये कामाचा वास झाला, ज्यामुळे माझ्याकडून घोरपाप घडला आहे, ज्यामुळे माझ्या पतीला कुष्ठरोग झाला आहे. भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, हे पुत्री, आता तू लक्षपूर्वक ऐक. तुझ्याकडून नकळतपणे एक पाप घडला होता, ज्यामुळे तुझ्यामध्ये महामोहाने प्रवेश केला होता. एके दिवशी तू तुझ्या नवऱ्यासोबत संबंध ठेवल्यानंतर अंघोळ न करताच तुळशी मातेला जल अर्पण केला होता. नवरा बायको जेव्हा संबंध ठेवतात तेव्हा त्यांचे शरीर अपवित्र होते आणि अशा परिस्थितीत तुळशी मातेला कधीही स्पर्श करू नये. तुळशी माता ही लक्ष्मी मातेचेच रूप आहे. तू अपवित्र स्वरूपात तुळशी मातेला जल अर्पण केला होता.
ज्यामुळे देवी लक्ष्मीने तुझ्या घराचे त्याग केले आणि महामोहाने तुझ्यामध्ये प्रवेश केला. त्याच महामोहामुळे तुझ्यामध्ये आणि तुझ्या नवऱ्यामध्ये कामाचा प्रभाव वाढला आणि मासिक धर्माच्या वेळी तुझ्या नवऱ्याने तुझ्यासोबत संबंध ठेवल्यामुळे तुझ्या नवऱ्याला कुष्ठरोग झाला. तेव्हा जानकी म्हणते, प्रभू, नकळतपणे माझ्याकडून हे खूप मोठे पाप घडले आहे. आता या पापाचे प्रायश्चित्त काय आहे? तेव्हा भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, हे जानकी, या पापाचे प्रायश्चित्त तू एक वर्षापर्यंत ब्रह्मचर्य व्रताचे पालन करून केले आहेस, म्हणूनच तू या पापापासून मुक्त झाली आहेस. जानकी म्हणते, हे प्रभू, कृपया मला सांगा, कोणत्या अवस्थेमध्ये तुळशी मातेला जल अर्पण करू नये आणि तुळशी मातेला जल अर्पण करण्याचे नियम कोणते आहेत? भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, हे जानकी, आता मी तुला तुळशी मातेला जल अर्पण करण्याचे नियम सांगत आहे. तू हे नियम लक्षपूर्वक ऐक. हे पुत्री, तुळस एक अत्यंत पवित्र झाड आहे. तुळस मला अत्यंत प्रिय आहे आणि म्हणूनच तुळशीची सात्विकता अखंडित राहायला हवी. तुळशीला कधीही अपवित्र रूपाने स्पर्श करू नये. जी स्त्री मासिक धर्मामध्ये असते त्या स्त्रीने या झाडाला कधीही स्पर्श करू नये. मासिक धर्माच्या वेळी स्त्रीच्या शरीरामध्ये धर्म ब्रह्महत्येचा पाप निवास करत असतो आणि म्हणूनच यावेळी अशा स्त्रीने तुळशी मातेला जल अर्पण करू नये. कुठल्याही स्त्री किंवा पुरुषाने संबंध प्रस्थापित केल्यानंतर तुळशीच्या झाडाला स्पर्श करू नये आणि जलसुद्धा अर्पण करू नये. संबंध ठेवल्यानंतर स्त्री आणि पुरुषाचे शरीर अपवित्र होते. अशा स्थितीत तुळशीच्या झाडाला स्पर्श केल्यामुळे दोष लागतो आणि माता लक्ष्मी अशा ठिकाणाहून निघून जाते. ज्या स्त्रीने तिच्या नवऱ्याचा त्याग केला आहे, जी स्त्री विवाहानंतर नवऱ्याला सोडून परपुरुषासोबत राहत असेल, अशा स्त्रीने सुद्धा तुळशी मातेला जल अर्पण करू नये. तुळशी मातेची पूजा करण्याचा अधिकार फक्त पतिव्रता स्त्रियांना आहे. जी स्त्री पतिव्रता नसते अशा स्त्रीने तुळशी मातेची पूजा किंवा तुळशी मातेला जल अर्पण करू नये. हे जानकी, आता मी तुला तुळशी मातेला जल अर्पण करण्याच्या संबंधात महत्त्वपूर्ण नियम सांगितले आहेत. तू हे सर्व नियम व्यवस्थित लक्षात ठेव. तेव्हा जानकी म्हणते, हे प्रभू, माझा नवरा कुष्ठरोगामुळे पीडित आहे. कृपा करून तुम्ही माझ्या नवऱ्याला त्या रोगापासून मुक्त करा. तेव्हा भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, हे जानकी, तू या तुळशीच्या झाडाची एक वर्षापर्यंत पूजा केली आहेस. हा अत्यंत पवित्र झाड आहे. तू या झाडाची पाने नेऊन तुझ्या नवऱ्याला खायला दे. तुझा नवरा कुष्ठरोगापासून आणि पापांपासून मुक्त होईल. इतकं म्हणून भगवान श्रीहरी विष्णू अंतर्ध्यानात विलीन होतात. भगवान श्रीहरी विष्णूंचं हे बोलणं ऐकून जानकी अत्यंत आनंदित होते आणि ती भगवान श्रीहरी विष्णू यांना वारंवार प्रणाम करते आणि त्यांचे आभार व्यक्त करते. त्यानंतर जानकी तुळशीच्या झाडाची काही पान तोडून घरी जाते.
आणि तिच्या नवऱ्याला खायला देते. तुळशीची पानं खाल्ल्यानंतर जानकीचा नवरा पूर्णपणे बरा होतो आणि तो लगेच जानकीला मिठी मारतो. जानकीची सासू जेव्हा हा चमत्कार पाहते तेव्हा तीसुद्धा खूपच आनंदी होते व त्यानंतर ते सर्वजण आनंदाने राहू लागतात. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे सत्यभामा, म्हणूनच या अवस्थांमध्ये स्त्रियांनी कधीही तुळशी मातेला जल अर्पण करू नये. त्याचबरोबर तुळशी मातेला स्पर्शसुद्धा करू नये, अन्यथा या गोष्टीचे अशुभ परिणाम भोगावे लागू शकतात. ज्या प्रकारे जानकीला तिच्या पापांचे फळ भोगावे लागले. मित्रांनो, आता जाणून घेऊया तुळशीच्या झाडाबद्दल महत्त्वाचे नियम. शास्त्रानुसार सोमवार, बुधवार आणि रविवार हे दिवस तुळशीचे झाड लावण्यासाठी अत्यंत शुभ मानले गेले आहेत. परंतु ग्रहण काळामध्ये म्हणजेच सूर्यग्रहण, चंद्रग्रहण या दिवसामध्ये तुळशीचे झाड कधीही लावू नये. तुळशीच्या झाडाला मातीच्या कुंडीमध्ये लावणे श्रेष्ठ समजले जाते. घराच्या मुख्य द्वारासमोर एका सुंदर कुंडीमध्ये तुळशीचे झाड लावावे. तुळशीच्या झाडाला नेहमी जमिनीवर किंवा एखाद्या उंच ठिकाणी ठेवावे, परंतु तुळशीचे झाड कधीही लटकवून ठेवू नये. तुळशीच्या झाडाच्या कुंडीमध्ये नेहमी चांगली माती वापरावी. अशुद्ध ठिकाणावरील माती कधीही तुळशीच्या झाडाच्या कुंडीमध्ये टाकू नये, जसे की स्मशानभूमी, नाले किंवा शौचालयाच्या शेजारच्या मातीचा वापर या कुंडीमध्ये करू नये. ज्या तुळशीच्या झाडाची रोज पूजा केली जाते त्या झाडाला कधीही जमिनीमध्ये लावू नये. जमिनीमध्ये लावल्यामुळे तुळशीचे झाड अपवित्र होते आणि त्याचबरोबर याचा आकारही खूप मोठा होतो, ज्यामुळे याची पूजा करण्यात अडचण निर्माण होते आणि लोक या झाडाच्या फांद्या तोडू लागतात. त्याचबरोबर लक्ष न दिल्यामुळे पशु या झाडाला नुकसान पोहोचवू शकतात. तुळशीचे झाड लावण्यासाठी उत्तर, ईशान्य त्याचबरोबर पूर्व दिशा श्रेष्ठ समजली गेली आहे. यामध्ये ईशान्य दिशा अत्यंत शुभ मानली जाते. या दिशेला तुळशीचे झाड लावल्यामुळे घरातील वातावरण शुभ बनते आणि शुभ परिणामांची प्राप्ती होत असते. जर तुळशीचे झाड अंगणात लावले गेले असेल तर हे खूपच शुभ मानले जाते. तुळशीचे झाड कधीही दक्षिण पूर्व दिशेला लावू नये. ही दिशा म्हणजे आग्नेय दिशा. या दिशेला तुळशीचे झाड लावल्यामुळे तुळशीचे झाड लवकर सुकू लागते. तुळशीच्या झाडाला कधीही अंधारात ठेवू नये. संध्याकाळी नेहमी तुळशीच्या झाडासमोर दिवा लावावा. त्याचबरोबर तुळशीच्या झाडाला चुनरी नक्की बांधावी. चुनरी विना तुळशीचे झाड हे अपूर्ण समजले जाते. हिरव्या रंगाच्या बांगड्या, लाल किंवा पांढऱ्या रंगाचा धागा अवश्य बांधावा. तुळशीची पानं तोडताना नेहमी लक्षात ठेवा, चाकू किंवा दुसऱ्या कोणत्याही धारदार वस्तूंचा प्रयोग करून तुळशीची पानं तोडू नयेत. तुळशीची पानं नेहमी बोटाने तोडावीत. तुळशीच्या झाडाची कधीही फांदी तोडू नये. जास्त वेळ लागू शकतो, परंतु तुळशीच्या झाडाचा एक एक पान तोडावा.
जेवढी आवश्यक आहे तेवढीच पान तोडावीत. पान तोडत असताना नखाचा वापर करू नये, ज्यामुळे त्यामुळे स्त्रीचे सौभाग्य नष्ट होऊ शकते. एकादशीच्या दिवशी तुळशीची पानं कधीच तोडू नयेत. एकादशीच्या एक दिवस आधीच तुळशीची पानं तोडून ठेवावीत. सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहण काळामध्ये तुळशीच्या झाडाला स्पर्श करू नये. कुठल्याही दिवशी संध्याकाळच्या वेळी तुळशीची पानं तोडू नयेत. संध्याकाळच्या वेळेला तुळशी माता ही निद्रा अवस्थेत असते आणि अशा वेळेत तुळशीची पानं तोडू नये हे पाप समजले गेले आहे. सुकलेली तुळशीची पानं कधीही फेकू नये. ही पानं तुम्ही मातीमध्ये गाडून ठेवा, परंतु ही पाने कधीही नाल्यामध्ये किंवा कचऱ्यामध्ये टाकू नयेत. रविवारच्या दिवशी तुळशी मातेला कधीही जल अर्पण करू नये. या दिवशी तुळशीची पाने सुद्धा तोडू नयेत. तुळशी मातेला जल अर्पण करण्यासाठी नेहमी शुद्ध पाण्याचा वापर करावा. तुळशी मातेला कधीही घाणेरडे, उष्टे पाणी अर्पण करू नये. तुळशीचे झाड चुकूनही घाणेरड्या ठिकाणी लावू नयेत. अनेकदा महिला तुळशीचे झाड अशा ठिकाणी लावतात जे स्थान अपवित्र असते, जसं की नाल्याजवळ किंवा ज्या ठिकाणावर भांडी किंवा कपडे धुतले जातात अशा ठिकाणावर तुळशीचे झाड कधीही लावू नये. यामुळे घाणेरडे पाणी तुळशीची झाडाजवळ जाते आणि ही गोष्ट खूपच अशुभ समजली जाते. तुळशीमध्ये घाणेरडे पाणी गेल्यामुळे तुळशी माता पवित्र होते. तुळशी मातेला अंघोळ केल्याशिवाय कधीही पाणी सुद्धा देऊ नये. जी पण स्त्री तुळशी मातेला जल अर्पण करत असते तिने अंघोळ केल्यानंतर कपाळावर सिंदूर लावल्यानंतरच तुळशी मातेला जल अर्पण केले पाहिजे, तेव्हाच हे पाणी तुळशी माता स्वीकार करते. ज्या स्त्रिया अविवाहित आहेत किंवा ज्याचा नवरा नाही आहे अशा स्त्रियांना सिंदूर लावण्याची काहीच गरज नाही. लक्षात ठेवा, तुळशीचे झाड कधीही सुकू नये हे अशुभ संकेत घेऊन येते. तुळशीचे झाड सुकल्यानंतर समजून जावे की घरामध्ये नकारात्मक शक्तीचा वास झाला आहे आणि म्हणूनच लगेच वास्तुसंबंधित उपाय करून घ्यायला हवेत. गुरुवारच्या दिवशी तुळशीच्या झाडामध्ये कच्चे दूध टाकल्यामुळे माता लक्ष्मी अत्यंत प्रसन्न होते. घरामधून दुःख, दरिद्रता आणि अशांती संपून जाते. गुरुवारच्या दिवशी केळ्याच्या झाडासोबतच तुळशीचे पूजनही केले जाते. यामुळे अपार धनसंपत्तीची प्राप्ती होते, जी संपत्ती कधीही खर्च होत नाही. केळ्यामध्ये भगवान श्रीहरी विष्णू आणि तुळशीमध्ये माता लक्ष्मी यांचा वास असतो, म्हणूनच गुरुवारी यांची पूजन अवश्य करावे. तर मित्रांनो, अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांनी देवी सत्यभामा यांना तुळशी मातेला जल अर्पण करण्याचे महात्म्य सांगितले आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. Shree Swami Samarth. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.